सर्वांना माझा जय ज्योती, जय सावित्री. मी सौ माया अरुणराव फुलकर, सावित्री शक्तीपीठ शाखा माणिकवाडा सादर करीत आहे पावसाची गाणी. आमच्या इंडिया न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. रिमझिम पावसाची गाणी गाणी, धरती ऐकू लागली लागली. झाडामधल्या झोक्यामधून कळी फुलोनिया आली, कळी फुलोनिया आली. रिमझिम पावसाची गाणी गाणी. मातीमधून गंध दरवळला, मातीमधून गंध दरवळला. आस म्हणतात फुलून गेला, आस म्हणतात फुलून गेला. वाऱ्यासोबत करी खेळताना फेर धरुनिया आला. रिमझिम पावसाची गाणी गाणी, धरती ऐकू लागली लागली. झाडामधल्या झोक्यामधून कळी फुलोनिया आली, कळी फुलोनिया आली, कळी फुलोनिया आली. धन्यवाद.